केंद्र सरकारने जाहीर केल्यानुसार 19 ऑगस्ट 2025 ते 30 सप्टेंबर 2025 अंतर्गत कच्च्या कापसावरील 11% आयात शुल्क पूर्णपणे माफ करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे.
बाजूनी संकट, नैसर्गिक संकटाने आम्हाला मारले. आता मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तिथले कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि हा जो आयात शुल्क माफीचा निर्णय आहे हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आत्महत्येच्या दिशेनं शेतकऱ्यांची पावलं पडली तर कुणाला नवल वाटायला नको. केंद्र सरकारने उलट निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे कापूस उत्पादकांच्या, जेणेकरून या देशातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि त्यांना बाजारभाव मिळेल.